बदलापूर शहर संविधानिक युवा मंचच्या माध्यमातून युवा नेतृत्व वैभव सदाफुले यांनी दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भारताचे संविधान या विषयावर चर्चासत्र आयोजित केले होते. सध्या देशात सुरू असलेल्या संविधान विरोधी कारवायांबाबत आजच्या तरुण पिढीचे मत जाणून घेण्यासाठी सदरच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. देशामध्ये सध्या लोकशाही संपुष्टात आली असून भविष्यात हुकुमशाहीकडे देशाची वाटचाल सुरू आहे. त्यामुळे अशा संविधान विरोधी शक्तींना रोखण्यासाठी तरुणांनी एकत्र येऊन लढले पाहिजे, असे वैभव सदाफुले यांनी म्हटले आहे. यानंतर सातत्याने संविधानिक युवा मंचच्या वतीने संविधान जागृत मोहीम आपण सुरू ठेवून आपली भूमिका जास्तीत जास्त तरुणांपर्यंत पोहोचवणार असल्याचेही सदाफुले यांनी सांगितले आहे.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण बदलापूर शहरामध्ये स सामाजिक युवा कार्यकर्ते वैभव सदाफुले यांच्या संकल्पनेनुसार संविधानिक युवा मंचच्या माध्यमातून अ, लोकशाही धोक्यात आहे का यावर चर्चासत्रांचं आयोजन करण्यात येत आहे. युवकांसोबत या चर्चा स चर्चासत्रांचं आयोजन करण्यात येत आहे. नेमका हा कार्यक्रम नेमका कसा आहे, आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत सध्या उपस्थित आहेत अ, युवा कार्यकर्ते अ, वैभव सदाफुले. अ, काय सांगाल, काल सुद्धा असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, काय माहिती आहे?
अ, सर्वप्रथम तर सध्या या लोकसभा निवडणुकीसंदर्भात अ, बोलायचं झालं तर आपल्या प्रत्येकाला माहिती आहे की लोकसा लोकशाही जी आहे ती अ, एका प्रकारे संपल्यात जमा आहे. कारण की ज्या प्रकारे हुकुमशाही देशात राबवली जाते, जे काही न कळत हुकुमशाही राबवली जाते आणि लोकांना असं दाखवलं जातं, लोकांना असं बिंबवलं जातं की अजूनही लोकशाही जिवंत आहे, लोकशाहीने मानणारे लोक आहेत ते लोक. परंतु त्यांनी ज्या प्रकारे विरोधी पक्षाला शांत केलं, विरोधी पक्षातील नेत्यांना अटक केलं, विरोधी पक्षांना कायद्यात बदल करून त्यांनी इलेक्शन कमिशनला हायजॅक केलं, त्यांनी स शासकीय जे यंत्रणा आहेत, सरकारी यंत्रणा, केंद्रातली यंत्रणा, ई डी असो, सी बी आय असो, ज्या प्रकारे त्यांनी सगळ्यांना ज्या स्वतःचा हाता हाताशी घेतलं आहे, ते त्या गोष्टीचा विचार करत असताना कुठे ना कुठेतरी आज तरुण म्हणून एक आमचं भवितव्य कुठे ना कुठेतरी धोक्यात आहे. त्याच्यामुळे तरुणांना जागरूक करण्यासाठी, तरुणांना याची जाणीव करून देण्यासाठी की आज जर आपण मैदानात उतरलो नाही, आज जर आपण या निवडणुकीला आता गांभीर्यपूर्वक घेतलं नाही तर येणारा काळ हा आपला आहे. उद्याचा दिवस आपल्याला पाहायचा आहे. तो दिवस कधी आपण हुकुमशाहीच्या नेतृत्वामध्ये जगावं लागेल आणि हुकुमशाही काय असते याची जाणीव तरुणांना करून द्यावी लागेल आपल्याला की आज कशा प्रकारे आपल्यावरती सुद्धा हुकुमशाही लादली जाते. आणि या देशाचा एक म्हणतो ना आपण इतिहास आहे, जेव्हा जेव्हा हुकुमशाही देशात राज्य करायला मुंडकी बाहेर काढतात त्या त्या वेळेला तरुण वर्गच मैदानात उतरतो. हा आपला इतिहास आहे. त्याच्यामुळे तरुणांपर्यंत आम्ही संविधानिक युवा मंच ही एक मोहीम राबवतोय. या मोहीमचं मेन उद्दिष्ट असं आहे की लोकशाही धोक्यात आहे हे संपूर्ण भारत देशाला माहिती आहे, संपूर्ण भारतीयांना माहिती आहे, परंतु ती धोक्यात कशा प्रकारे, कोणामुळे आणि त्याला कशा प्रकारे आपण वाचवू शकतो ही आपल्याकडे शेवटची संधी असेल. ही संधी जर आपण आज गमावतोय, या निवडणुकीमध्ये आपण जर ज्या प्रकारे जी ताकदी आहेत या हुकुमशाहीला हरवू शकतात, त्यांच्या त्या लोकांबरोबर जर आपण उभं नाही राहिलो तर कशा प्रकारे आपलं मत जे आहे, मताचा अधिकारसुद्धा आपल्याला पुढच्या निवडणुकीपर्यंत आपल्याला मिळणार नाही किंवा पुढे निवडणुकी होणार नाही. त्याच्यामुळे ही निवडणूक आपल्यासाठी खूप गांभीर्यपूर्वक आपण प्रत्येक युवांनी घेतली पाहिजे खरं तर.
बदलापूर शहरात कालपासून तुमच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता संपूर्ण शहरामध्ये अ, याचं आयोजन करण्यात येणार आहे. युवकांचा प्रतिसाद कसा होता आणि त्यांचं मत काय होतं, लोकशाही धोक्यात आहे का या विषयावर?
काल खरं तर पहिली आमची प्राथमिक चर्चासत्र होती. कालच्या चर्चासत्रामध्ये आम्ही हे तरुणांचं एक गांभीर्यपूर्वक आम्ही विचार केला की तरुणांसमोर विचार आम्ही आमचे मांडले. तरुणांमध्ये ज्या प्रकारे गांभीर्य होतं या प्रश्नांबद्दल, म्हणजे तरुणांचे अक्षरशः एका प्रकारे म्हणू शकतो की त्यांचे डोळे उघडलेत. त्यांनी आतापर्यंत ज्या सोशल मीडियाचा जमाना चालला सध्या, सोशल मीडियाने तरुणांना त्यांचं पूर्णतः ब्रेनवॉश करून टाकले. तरुणांना नेमकं हे कळत नाही आहे की आपण कोणत्या बाजूने जावं. सोशल मीडियाने जे सांगितलं त्याच्या बाजूने जावं की सत्यता आपण थोडी परखून घ्यावी. सत्यता परखल्यानंतर तरुणांना हे कळतं आहे की आपण हुकुमशाहीच्या अंडरमध्ये सध्या जगतोय. तरी हुकुमशाहीला गाडण्याचं काम सध्या तरुण करतील आणि आपण लवकरच संविधानिक युवा मंचामार्फत बदलापूरमध्ये विविध ठिकाणी विविध क्षेत्र म्हणजे ठिकठिकाणी आपण कार्यक्रम घेणार. अशा प्रकारचं चर्चासत्र म्हणजे लोकांचं मत काय, लोकांना खऱ्या प्रकारे लोकशाही पाहिजे का नाही हे आपण परत पहिलं तरुणांना लोक लोकांना आपण विचारणार आहोत. त्यानंतर आपण एक मोठा कार्यक्रमसुद्धा घेणार आहोत. आणि हे कार्यक्रम आपण जरी म्हटलं की अराजकीय आहे, परंतु आम्ही लोकांना हे सांगतो आपण अराजकीय म्हणून चालणार नाही. आज आपल्याला राजकीय भूमिका आपली मांडावी लागेल. आज ज्या प्रकारे संपूर्ण देशामधला विरोधी पक्ष एकत्र येतो या हुकुमशाहीला संपवण्यासाठी, तर एक युवा म्हणून आपल्यासुद्धा त्या ताकदींच्या सोबत उभं राहावं लागेल आणि हुकुमशाहीला गाडल्याशिवाय आपल्याला शांत बसताना म्हणजे आपण सुद्धा त्या ताकदीवर लढलो पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.